अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा तुमचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामी चरणी आणि दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता स्वामी महाराजांची लवकरच पुण्यतिथी येत आहे. तर 6 मे 2024ला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर त्यासाठी बऱ्याच ताईंच्या दादांच्या सेवा चालू आहेत. कोण गुरुचरित्र पारायण करत आहे, कोण स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करत आहे, तर कोणी वेगवेगळ्या सेवा, तर अशा बऱ्याच काही सेवा चालू आहेत. तर स्वामी महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे आणि कशी साजरी आपल्या पुण्यतिथी स्वामी महाराजांची कशी साजरी करायची आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, ज्यांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे तर त्यांचं त्या दिवशी उद्यापन म्हणजे सांगता आहे. तर आपली सर्व दत्त महाराजांचे सर्व अध्याय वाचून झाल्यानंतर, गुरुचरित्राचे सर्व अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे आणि 10:30ची आपल्याला आरती करायची आहे दत्त महाराजांची. आणि जो काही गोडाधोडाचा नैवेद्य आपण बनवलेला आहे, बघा आता उद्यापन म्हणल्यास सांगता म्हणल्यास आपण पुरणपोळी किंवा गोडधोड काही बनवतो. जर आपलं दररोज जे स्वयंपाकात आहे ते पण आपण नैवेद्य म्हणून दावू शकतो किंवा जे जे काही आपण घरात बनवलेलं आहे ते पण आपण नैवेद्य म्हणून दावू शकतो. तर तो नैवेद्य आपल्याला पोथीला, दत्त महाराजांना, एक कुलदैवताला आणि असे प्रकारचे 4 आपल्याला ताट करायचे आहेत नैवेद्याचे. आणि ते नैवेद्य आपल्याला बघा स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना आणि पोथीला आणि आपल्या कुलदैवतेला असे 4 आपल्याला नैवेद्याचे ताट करून घ्यायचे आहेत आणि ते दत्त महाराजांना दाखवून आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आणि जर तो नैवेद्याचं जे ताट आहे ते आपण घरच्यांनी सर्वांनी खायचं आहे. जे पोथीचं जे ताट असतं ते आपण गाईला पण चारू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्र पारायणाची त्या दिवशी सांगता करायची आहे. आणि बघा स्वामी महाराजांचे त्या दिवशी पुण्यतिथी आहे तर स्वामी महाराजांना गुलाबजल पाण्यामध्ये टाकून स्वामी महाराजांना आपल्याला अभिषेक करायचा आहे त्या दिवशी. बघा तुम्ही दह्याचा करा, दुधाचा करा, पाण्याचा करा किंवा पंचामृताचा करा. तुम्हाला जसं जमतं तसं तुम्ही स्वामी महाराजांचा त्या दिवशी अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांना नवीन वस्त्र घालायचे आहेत. स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. स्वामी महाराजांना छान असं फुलाने सजावट मस्त करायची आहे. आपल्याला जे फुलं आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या फुलाने आपल्याला स्वामी महाराजांची छान अशी सजावट त्या दिवशी करायची आहे. स्वामी महाराजांचे सर्वात प्रिय हिना अत्तर आहे, तर त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना हिना अत्तर पण लावायचं आहे. तर अशी स्वामींची मस्त अभिषेक करून पूजा आपल्याला करायची आहे. आणि बरोबरच स्वामी महाराजांची आरती झाली, अभिषेक झाला किंवा सर्व झालं की आपल्याला त्या दिवशी 1 ते 21 स्वामी चरित्र सारामृतची पोथी आपल्याला 1 ते 21 अध्याय त्या दिवशी आपल्याला वाचायचे आहेत. बघा, स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय आपल्याला त्या दिवशी म्हणजे आपलं त्या दिवशी एक पारायण होतं. तर त्या दिवशी स्वामी पुण्यतिथी दिवशी आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा, 11 माळी श्री स्वामी समर्थ जप पण करायचा त्या दिवशी. तर ज्या ताईंना एक 7 दिवस ज्या सेवा जमल्या नाहीत त्यांनी ही पण सेवा त्या दिवशी करून घ्यायची आहे. तर आणि नंतर आरती केल्यानंतर स्वामी महाराजांना जो काही आवडता आपण नैवेद्य बनवतो. बघा, आता आपण दररोज तर आपल्या घरात भाजी पोळी असं सर्व काही असतं, आपण तो नैवेद्य पण स्वामी महाराजांना दाखवतो. पण त्या दिवशी स्वामी महाराजांची अशी इच्छा नसते की मला हा नैवेद्य दाखवा, तो नैवेद्य दाखवा. पण आपल्याला स्वामी महाराजांसाठी काहीतरी करावं वाटतं. आपल्याला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे म्हणून किंवा स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे म्हणून आपण स्वामी महाराजांची किती पण काही करतो. तर आपल्या मनानुसार जे काही तुमच्या घरात बनलेलं आहे ते पण तुम्ही दाखवलं तर चालतं, किंवा तुम्हाला जर इच्छाच असेल तर पुरणपोळी, बेसनाचे लाडू किंवा काही जे काही मिठाई गोड आहे ते स्वामी महाराजांना त्या दिवशी दाखवायचं. आणि जमलंच तर केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरात जाऊन स्वामी महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा किंवा दानधर्म करायचं त्या दिवशी. आपल्याला जे काही होईल तसं 10 रुपयाचं म्हणा, 20 म्हणा, 50, 100, जे आपली जशी कॅपॅसिटी आहे त्यानुसार आपण दानधर्म त्या दिवशी करायचं आहे. तर अशी त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा करायची आहे. तर ही स्वामी पुण्यतिथीशी करण्याच्या सेवा मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आणि ह्या सेवा पण मी ह्याचप्रमाणे त्या दिवशी करत असते. तर अशा मी साधी आणि सोपी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे. आणि जर जमलंच तर तुम्हाला तर स्वामी महाराजांचा अभिषेक करताना तुम्ही स्त्री सुक्त आधी अथर्व शीर्षक म्हणून पुन्हा स्त्री सुक्तम, पुरुष सुक्तम असं म्हणून पण तुम्ही अभिषेक करू शकता. किंवा जर एखाद्या ताईंना बघा अवघड असलं की जमत नाही एखाद्या ताईंना, तर त्यांनी फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत पण अभिषेक केला तर चालतो. तर आजची सेवा स्वामीचरणी रुजू करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.